शिवकुमार आणि रजिता काही दिवसांपूर्वी शाळेच्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमात भेटले होते. रजिता आणि चेन्नैया यांचं लग्न दोन हजार तेरामध्ये झालं होतं. त्यावेळी रजिता तीस वर्षाची आणि चेन्नैया पन्नास वर्षाचे होते. वयाच्या अंतरामुळेच त्यांच्या नात्यात कटुता होती आणि वारंवार वाद होत होते. सहा महिन्यापूर्वी रजिता तिच्या शाळेच्या गेट टुगेदरला गेली होती. तिथं ती शिवकुमारला अनेक वर्षांनी भेटली. त्यांच्या जुन्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या आणि त्यांचं प्रेम पुन्हा जिवंत झालं. दोघांमधील नातं इतकं घट्ट झालं की त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि नवीन जीवन सुरू करण्यासाठी रजितानं तिच्या मुलांनाही मार्गावरून हटवलं. शिवानं सोबत राहण्यासाठी रजिताला तुला मा- मुलांपासून वेगळं व्हावं लागेल तरच तुझ्याशी लग्न करेन असं सांगितलं होतं. हे ऐकल्यानंतर रजितानं तिच्या मुलांना आणि पतीला मारण्याचा कट रचण्यास सुरुवात केली. रजितानं तिच्या मुलाला टॉवेलनं गळा दाबून मारलं. पाण्याच्या टँकर चालक म्हणून काम करणारा चेन्नैया उशिरा घरी परतला तेव्हा रजितानं त्याला सांगितले, माझ्या पोटात खूप दुखत आहे, दहीभात खाल्ल्यामुळं माझी आणि मुलांची तब्येत बिघडली असंही तिनं सांगितलं. यानंतर चेन्नैया आणि आजूबाजूच्या लोकांनी मुलासह रजिताला रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांना संशय आल्यानं त्यांनी पोलिसांना या प्रकाराची माहिती दिली. पोलिसांनी रजिताकडे कसून चौकशी केली असता संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. रजितानं कबूल केलं की तिनंच तिच्या मुलांचा गळा दाबून खून केला होता. तीन मुलांपैकी एक बारा वर्षाचा होता, दुसरा दहा वर्षाचा होता आणि तिसरा आठ वर्षाचा होता. यानंतर पोलिसांनी शिवकुमार आणि रजिताला अटक केली आहे.